हाय, मी सुप्रिया. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी बटाटा, फ्लॉवर आणि मटारची भाजी. त्यासाठी आपण काय करणार आहोत, गॅस चालू करायचा, त्याच्यावरती कढई ठेवायची. कढईमध्ये थोडंसं एक चमचा, ऑलमोस्ट एक चमचा तेल टाकायचं. त्याच्यामध्ये फ्लावर आणि बटाटा टाकून द्यायचा. ओके, सो पूर्ण बटाटा आणि फ्लावर त्याच्यामध्ये टाकायचा आणि तो थोडासा हलवत हलवत थोडासा फ्राय करून घ्यायचा. I mean shallow fry, त्याचा कलर असा गोल्डन ब्राऊन येईपर्यंत तो शॅलो फ्राय करून घ्यायचा. नंतर त्याच्यावरती ताट ठेवायचं. ताट म्हणजे कढईवरती ताट ठेवल्यानंतर ते कसं वाफेवरती बटाटा आणि फ्लावर व्यवस्थित शिजतो. तो बटाटा आणि फ्लावर व्यवस्थित शिजल्यानंतर तो एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. त्याच्यात एक तेजपत्त्याचं पान टाकायचं आणि आपले जिरे टाकायचे, मोहरी टाकायची नाही. आणि त्याच्यात बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा. बारीक चॉप केलेला कांदा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा कलर गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लगेच आलं लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर त्याच्यावरतीच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो पटकन मऊ होतो. नंतर त्याच्यावरती हळद, धनेपूड, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला आपल्याला टाकायचा आहे. ओके, आणि नंतर ते आपल्याला फ्राय करायचे. सो फ्राय करायचे तोपर्यंत फ्राय करायचं जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. आणि ते त्याला तेल सुटलं की त्याच्यामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेतलेला बटाटा आणि फ्लावर टाकायचे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं मटार. सो ते छान असं हलवून घ्यायचं आणि ते ताट त्याच्यावरती ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं, जेणेकरून खाली भाजीला पण छान वाफ सुटते. आणि ते पाणी गरम झाल्यानंतर आपण ते भाजीनंतर आपण ते भाजीत पाणी घालू शकतो. सो मी आता ते गरम झालेलं ताटावरचं पाणी मी भाजीत घातलेलं आहे आणि त्याच्यावरती ताट झाकून दिलेलं आहे. ते छान अशी भाजी शिजत आहे आणि थोड्याच वेळात भाजी शिजून रेडी झालेली आहे. साईड बाय साईड मी चपाती पण बनवत आहे, कारण मला माझ्या मुलीसाठी आणि हसबंडसाठी टिफिन बनवून द्यायचं आहे. सो आज टिफिनसाठी असणारे बटाटा, फ्लावर आणि मटारची भाजी आणि छान अशा मऊसूद चपात्या, आणि ते नाश्त्यामध्येही हेच खाऊन जातील. अदरवाईज हे तर टिफिनसाठी तर मी बनवलेलंच आहे. आणि एवढी छान, आणि कोथिंबीर असेल तर त्याने तुम्ही डेकोरेट करू शकता. आणि एवढी छान ती भाजी होते ना की बस खूप छान.